विमानतळाला देण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आणि ही मागणी सर्व पक्षीय सगळ्या नेत्यांची, सगळ्या स्थानिक भूमिपुत्रांची एकमुखाने मागणी आहे, ज्याचा महाराष्ट्र विधानसभा विधान परिषदेने एकमताने ठराव घेतलेला आहे. तरीसुद्धा केंद्र सरकारकडून जी चाल ढकल किंवा ज्या निर्णयाला वेळ लागत आहे त्याच्यामुळे केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आमच्या समाज बांधवांना सगळ्यांना, स्थानिक भूमिपुत्रांना आव्हान देखील केलेलं आहे. आणि आज आपण पाहाल हजारोच्या संख्येने कार त्याच्यात सहभागी होत आहे. हा स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचा सन्मान आहे आणि त्यांच्याबद्दलचा आमच्या मनात असलेला अभिमान आहे. आपण पाहाल चार ते पाच हजार कार असते, पण दोन हजार कारची आमची एंट्री कधीच होत नाही. आता आम्ही बंद केलेली आहे. आणि समाज बांधव आपण पाहत आहात सगळ्या इथून जरी सुरुवात होत असली, तुम्ही हायवे दिव्याला पाहाल, तुम्ही खारीगावला पाहाल, Mumbra circle, Kalwa, ninety feet road, Navi Mumbai, सगळीकडे सगळीकडे आमचे समाज बांधव सगळ्या गाडी घेऊन त्याच्यात सहभागी होणार. एकच असणार आहे की जी आमची मागणी आहे एकमुखाने जी मागणी आहे ती मान्य करा. स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव या विमानतळाला द्या. आज केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी, केंद्र सरकारला जागे करण्यासाठी राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागण्यासाठी आम्ही सर्वपक्षीय सर्व पक्षाचे नेते यांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीच्या समर्थनार्थ आज ही रॅली काढण्यात आलेली आहे.
देखील म्हात्रे साहेब, आपलंही मनापासून स्वागत.
या रॅलीच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधू इच्छितो आहे आणि लवकरात लवकर विमानतळ चालू होण्याच्या अगोदर या विमानतळाला नाव देण्यात यावं अशी आमची मागणी आहे. अन्यथा जोपर्यंत हे नाव देण्यात येणार नाही तोपर्यंत विमानतळाचं उद्घाटन होऊ देणार नाही. प्रतिसाद पाहत असाल हजारोच्या संख्येने, आम्ही दोन हजार तर इंट्रा कधीच झाल्या, हजारोच्या संख्येने आज समाज बांधव, स्थानिक भूमिपुत्र या रॅलीत सहभागी होत आहे.
उद्घाटन आम्ही होऊ देणार नाही, कुठल्याही भूमिपुत्राने उद्घाटन होऊ देणार नाही. त्यामुळे या रॅलीच्या माध्यमातून आम्हाला सरकारला विनंती आहे कळकळीची की आमचे लोकनेते त्यांच्या कर्मभूमीमध्ये होत असलेल्या विमानतळाला आमचे लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नावाचं विमानतळाला देण्यात यावं.
आणि खरोखरच आज आपण पाहत असाल स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचा सन्मान, त्यांच्याविषयी असलेली आदराची भावना आणि त्यांच्याविषयी असलेला समाज बांधवांमध्ये अभिमान, या सगळ्या गोष्टीतून आज ही रॅली आपण पाहाल. त्यानंतर या रॅलीचं दखल केंद्र सरकार घेईल अशी आम्ही अपेक्षा करतो.